पक्षनेतृत्वाने आदेश दिल्यास पदत्याग, धनंजय मुंडे यांची स्पष्टोक्ती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी दोषी आहे असं वाटत असेल तर त्यांनी माझा राजीनामा मागावा, मी राजीनामा देईन, असे राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी बुधवारी पत्रकारांना दिले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढलेला असताना धनंजय मुंडे दिल्लीत दाखल झाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत आहेत. या योगायोगाबद्दल फडणवीस दिल्लीत येणार हे मला इथे आल्यावरच समजले, असं मुंडे म्हणाले. दिल्लीत मुंडे यांनी केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. या प्रकरणाची सी I D विशेष चौकशी पथक आणि न्यायालयीन चौकशी होत असून हत्येच्या प्रकरणामध्ये सहभाग असल्याचे पुरावे असल्याशिवाय कोणाचा राजीनामा घेतला जाणार नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी स्पष्ट केलं. या प्रकरणामध्ये एकावन्न दिवस माझ्यासोबत विरोधात ट्रायल घेतली जात आहे. मी माझ्या लोकांशी प्रामाणिक आहे, मी नैतिक आहे आणि देशमुख हत्या प्रकरणात मी दोषी नाही हे माझं मत मला माझ्या वरिष्ठांना सांगावं लागेल. धनंजय मुंडे, मंत्री, अन्न व नागरी पुरवठा.